नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो देवपाडा या ठिकाणी शर्तीना. आपला रॉबिन भाईला चालवलाय शर्तीना. नमस्कार मित्रांनो, आता आपण इथे देवपाडा या अड्ड्यामध्ये पोहोचलोय. आपला गौरव भाई आहे. आता चाललो आपण रॉबिनची शर्यत जमवायला. बघू शर्यत जमते का नाही, नाही तर मग फेरा टाकू. बघू शकता काहीच आपला रॉबिन बाई इकडे, तो वादल.
काय झाला तुम्ही आले का?
गौरव भाईचा रॉबिन. गौरव भाई काय बोलतो?
काय नाही, आता जरा आमचं याका पोलीस संघर्ष संपवते आम्हाला, त्यासाठी आम्हाला आम्ही गुलालासाठी लढतो, बाकी कशा नाही. गुलाल पाहिजे आज आम्हाला.
100% गुलाल होणार.
आणि भगवान विठ्ठल धुले चोरावले यांचा घरचा साज हिरा आणि आदिरा बिंदोरच्या गोलाचा मानकरी झाल्याबद्दल कॉमेंट्रीवाला 200 रुपयाचा बक्षीस. धन्यवाद.
आपला रॉबिन इथे Winn झालेला आहे. पब्लिक बघू शकता आपली.
भगवान.
मित्रांनो, आता आपला रॉबिन Winn झालेला आहे. गौरव भाऊ बघू शकता, माग आपला पांड्या आणि जयदीप भाई आहे. तर आता रॉबिन Winn झालेला आहे. चाललो आता आम्ही घरी. भेटतो तुम्हाला आता गाडीत डायरेक्ट. Sir रॉबिन. मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी. गौरव भाई जाम खुश आहे, आपला गुलाल झालाय ना, त्या संघर्षातून बाहेर निघलाय तो, जाम खुश आहे, जाम म्हणजे त्याला आनंद मावत नाही.
आनंद अश्रू.
चाललो आता घरी. व्ह्यू बघू शकता आपला माथेरान. गौरव भाई काय बोलशील, म्हणजे बैल जिंकलाय म्हणून तू काय दोन शब्द बोल.
आता बैल जिंकले म्हणजे आम्ही फुल बैलाची मेहनत घेतली. मी असेल, ललित असेल, जयदीप असेल, आम्ही एक टाइम बैलाच्या पायावर गाडा लागला त्या टायमाला आम्ही रात्री बैल पायावर शेकवला असा फडक्यामध्ये गरम पाण्यात. आम्ही खूप कष्ट केले बैलाने. आज आमचा संघर्ष खपलेला आहे, आज आम्ही गुलाल केलेला आहे, त्यामुळे आम्ही तिघं पण आज खुश आहे.
तर आपला रॉबिन आहे ना, याला लंपी झालता आपल्या वासराला रॉबिनला. तर आम्ही तिघांनी खूप मेहनत घेतली. तर त्यात
आणि आमचा एक डॉक्टर प्रफुल, तो पण खूप भारी डॉक्टर आहे मुरबाडमध्ये. काय झालं तरी तो आमच्या बैलाला किती काले रातचे म्हणत होतो आमच्या बैलासाठी.
जे प्रफुल्लनी एक देखील आपला बैल वाचवलाय लंपीतून.
लंपीतून तो आमचा एक खास डॉक्टर आहे.
ना जयदीप भाई, तू काय बोलशील बैलाविषयी?
बैल जिंकलाय, आम्हाला आनंद वाटतो.
दिवसात टॉपचा कमबॅक.
आता गौरव भाईचा आनंद आहे ना, आज घरी गेलो समजेल सगळ्यांना. आज ना आज बँड आहे डायरेक्ट पशिनीमध्ये.
अमोल डोंगरे, साजन डोंगरे त्यांचा बँड लावायचे. तुम्ही सगळी या, जी पब्लिक आमच्या जवळपासची असेल सगळी या मशीनी.
तर काय आता आपण आपलं आता वाजलं किती रे?
9.
आपली पोरा बघा, आपण खाल्ला प्याला जेवलो मस्त आणि आता चाललो घरी. तर जेवताना काही ब्लॉग टाकला नाही, परत तुम्ही म्हणाल का जेवलं नाही, पण जेवताना ब्लॉग टाकला नाही असा का आपला मोबाईल स्विच ऑफ झालता, तिथे आपण चार्ज केला. तर आता आपण चाललो घरी. इकडं आपला पांडू आहे, खंबीर साथ भुंगा ग्रुप चई जयदीप धुमाले आपल्यासोबत. आणि आता आपण चाललो, आता आपण डॅम रोडला आहेत आपला, आता बेलपाड्याजवळ आपण पोहोचू. तर आता भेटतो तुम्हाला घरी गेल्यावर.
आडवी घे ना, एक आडवी घे ना.
तर काय आता आपण आलो शर्तीवरून घरी, आता वाजलं 11, खूप थकलोय गाईज. आता ब्लॉग आम्ही एंड करतोय गौरव भाई आपल्यासोबत.
झालेलं, आता आम्ही घरी पोचलेलो आहे. बैल बिल गोठ्यात बांधलेला आहे. आता आम्ही इथं ब्लॉग एंड करतो, भेटू नेक्स्ट अड्ड्यात.
आता आपला पुढचं नियोजन एकदम टॉप असेल तर पुढचा ब्लॉग सुद्धा बघा तुम्ही. भेटू आपण आता नंतर, बाय.